रंग माझा वेगळा या मालिकेतून लोकप्रियता मिळालेला अभिनेता आशुतोष गोखले. आशुतोषने फार कमी वेळात प्रेक्षकांच्या मनात घर केले आहे. तुला पाहते रे या मालिकेत तो सर्व प्रेक्षकांचा आवडताच होता. तर रंग माझा वेगळा या मालिकेत नेहमी सत्याच्या बाजूने असणारा तसेच सगळ्यांना मदत करणारा कार्तिक रिअल लाईफमध्ये सुद्धा असाच आहे. आशुतोष गोखलेने कोरोना काळात अनेकांना मदत केली होती. तसेच त्याने पाणी फाउंडेशनसाठी सुद्धा श्रमदान केले आहे. या सर्वच कार्यामुळे तो नेहमी चर्चेत असतो. तर आज आपण कार्तिकच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेऊया. कार्तिकचं पूर्ण नाव आशुतोष विजय गोखले आहे. आशुतोष मराठीतील प्रसिद्ध अभिनेते विजय गोखले यांचा मुलगा. विजय गोखले यांनी आतापर्यंत अनेक मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये अभिनय केलाय. आशुतोष रुपारेल कॉलेजमध्ये असताना त्याने एका एकांकिका स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. त्यानंतर त्याच्या अभिनयाला सुरुवात झाली. मग त्याने नाटक, एकांकिका, मालिका, शॉर्ट फिल्म या सर्व माध्यमांमध्ये कामं केली आहेत. तर तुम्हाला आशुतोष म्हणजे कार्तिकचा अभिनय कसा वाटतो हे नक्की कमेंट्समध्ये कळवा.